यावर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीचे निकाल हे खूपच धक्कादायक आणि महायुतीसाठी अनपेक्षित असे लागले होते. या निकालांमुळे केंद्रात सत्तांतर झालं नसलं तरी 400 पारचा नारा देणाऱ्या भाजपाचं बहुमत हुकल्यानं अनेक राजकीय समीकरणं बदललेली आहेत. त्यातही उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन राज्यांमधील निकाल हे देशाच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडवणारे ठरले होते. त्यामुळे आता महाराष्ट्र विधानसभेचा निकाल काय लागतो याकडे राज्य आणि देशातील संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. दरम्यान महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचं बिगुल काल वाजणार असं सांगितलं जात होतं. मात्र केंद्रीय निवडणूक आयोगानं हरियाणा आणि जम्मू काश्मीर या दोन राज्यांमधील निवडणुकांची घोषणा केली. मात्र महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीची घोषणा करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे आता महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक कधी जाहीर होईल याबाबतची उत्सुकता वाढलेली आहे. दरम्यान लोकसभेच्या निवडणुकीत लागलेला धक्कादायक निकाल, ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटील यांच्याकडून सुरू असलेलं तीव्र आंदोलन, त्यामुळे मोठ्या प्रमाणात झालेलं जातीय ध्रुवीकरण, महिलांच्या मतांवर डोळा ठेवत राज्य सरकारनं सुरू केलेली लाडकी बहीण योजना, पक्षफोडीमुळे ठाकरे आणि पवारांना निर्माण झालेली सहानुभूती या सर्वांच्या पार्श्वभूमीवर आगामी विधानसभा निवडणुकीत कुठला पक्ष किती जागा जिंकेल याचे अंदाज बांधले जात आहेत. त्यात सध्या विरोधी पक्षात असलेल्या महाविकास आघाडीच्या अपेक्षा लोकसभेत मिळालेल्या अनपेक्षित यशामुळे कमालीच्या उंचावल्या आहेत. तसंच बऱ्याच ठिकाणी महाविकास आघाडीतील घटक पक्षांसाठी अनुकूल वातावरण दिसून येत आहे. त्या पार्श्वभूमीवर आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी नेमक्या किती जागा जिंकू शकते याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. आता विधानसभेत महाविकास आघाडीला किती जागा मिळतील हे पाहण्यापूर्वी मागच्या 5 वर्षात महाराष्ट्रात नेमकं काय घडलंय त्याची थोडक्यात उजळणी घेऊया. 5 वर्षांपूर्वी 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील भाजपा आणि शिवसेनेच्या महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं होतं. मात्र उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदासाठी ताटर भूमिका घेतल्यानं भाजपा आणि शिवसेनेमध्ये मतभेद निर्माण होऊन अखेर दोघांची युती तुटली होती. त्यानंतर भाजपाने अजितदादांना सोबत घेत 2.5 दिवसांच्या सरकारचा प्रयोग केला. मात्र त्यात देवेंद्र फडणवीस आणि भाजपावर तोंडघशी पडण्याची वेळ आली. अखेरीस शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस अशी महाविकास आघाडी बनून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले होते. हे सरकार 2.5 वर्ष सुरळीत चालल्यानंतर भाजपाने एकनाथ शिंदेंच्या बंडाला बळ देत शिवसेनेत फूट पाडली, तसेच उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील सरकार पाडलं. पुढे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबतही असाच प्रयोग केला गेला. मात्र हे फोडाफोडीचं राजकारण भाजपावर बुमरँग झालं. त्याची परिणिती लोकसभा निवडणुकीत भाजपा आणि महायुतीच्या दारुण पराभवामध्ये झाली. त्यामुळे सध्या भाजपा आणि महायुती कमालीची बॅकफूटवर आहे. तर महाविकास आघाडी अधिक आक्रमकपणे विधानसभेच्या तयारीला लागली आहे. आता महाराष्ट्रात महाविकास आघाडीला किती जागा मिळतील याचा अंदाज आपण विभागवार घेऊया. यामध्ये सुरुवात करूया विदर्भापासून.
विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मागच्या काही निवडणुकांचा अपवाद वगळता येथे काँग्रेस नेहमीच वरचढ राहिलेला आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनंही विदर्भात जबरदस्त मुसंडी मारली होती. लोकसभा निवडणुकीत विदर्भामध्ये काँग्रेसला 5 तर महाविकास आघाडीला 7 जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे सध्या विदर्भात काँग्रेससाठी अनुकूल वातावरण आहे, तर भाजपा आणि महायुतीबाबत कमालीची नाराजी आहे. त्याचा फायदा या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि महाविकास आघाडीला होऊ शकतो. लोकसभा निवडणुकीत विदर्भातील 62 पैकी 42 मतदारसंघात महाविकास आघाडीला आघाडी मिळाली होती. आता विधानसभा निवडणुकीचा विचार करायचा झाल्यास विदर्भामध्ये महाविकास आघाडीला किमान 35 ते 40 जागा सहजपणे मिळू शकतात. तसंच विदर्भामध्ये यावेळी काँग्रेस हा भाजपाला मागं टाकून सर्वात मोठा पक्ष ठरू शकतो असा अंदाज काही राजकीय सर्वे करणाऱ्या संस्थांकडून व्यक्त केला जातोय. पण अजून निवडणुकांना वेळ असल्यामुळं खरी परिस्थिती हळूहळू स्पष्ट होत जाईल. विदर्भानंतर आपण मराठवाड्याकडे वळूयात. मराठा आरक्षण आंदोलनामुळे मराठवाडा हा मागच्या वर्षभरापासून महाराष्ट्रातील राजकारणाच्या केंद्रस्थानी राहिला आहे. मराठा समाजाला ओबीसींच्या कोट्यांमधून 50% आतील आरक्षण देण्यात राहावं यासाठी मागणी लावून धरत मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातील समाज मन धुवून काढलं होतं. तसेच या आंदोलनामुळे मराठा समाजामध्ये सत्ताधाऱ्यांविरोधात, विशेष करून भाजपा विरोधात संताप दिसून आला. तर त्याचवरून आक्रमक होत ओबीसी समाजानं सुद्धा रान उठवून दिलं. खास करून मराठवाड्यातच त्याचेही जास्त पडसाद पाहायला मिळाले. दरम्यान मराठा आरक्षण आंदोलनाचा मोठा फटका भाजपा आणि महायुतीला लोकसभा निवडणुकीत बसला होता. परिणामी अगदी जालना, बीड सारखे हक्काचे मतदारसंघ महायुतीच्या हातातून सुटले होते, तर महाविकास आघाडीला जबरदस्त फायदा झाला होता. लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यातील 9 पैकी 8 जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले होते. तर विधानसभा निहाय आकडा पाहिल्यास मराठवाड्यातील 48 पैकी 34 मतदारसंघात महाविकास आघाडीनं आघाडी घेतली होती. त्यामुळे तिथंही सध्या महाविकास आघाडीसाठी अनुकूल वातावरण दिसत आहे. मात्र मागच्या काही काळात जरांगेंच्या आंदोलनाला ओबीसीकडून होत असलेला विरोध आणि महायुतीकडून होत असलेली मोर्चेबांधणी पाहता मराठवाड्यात अटीतटीचा सामना होऊ शकतो असं बोललं जात आहे. पण तरीही महाविकास आघाडी मराठवाड्यात 26 ते 30 जागा जिंकू शकते असा अंदाज सध्याची राजकीय परिस्थिती पाहून जाणकार मंडळी व्यक्त करतायत. आता मराठवाड्यानंतर आपण पश्चिम महाराष्ट्राकडे वळूयात. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून महाराष्ट्राच्या राजकारणात पश्चिम महाराष्ट्राची सर्वात प्रभावी आणि महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. पश्चिम महाराष्ट्र हा अलीकडच्या काळात शरद पवार यांचा बालेकिल्ला राहिलेला आहे. तसंच काँग्रेसनं तिथं अजून आपली पाळंमुळं घट्ट राहून ठेवलेली आहेत.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रातील 11 जागांपैकी 6 जागा महाविकास आघाडीनं जिंकल्या होत्या, तर सांगलीच्या जागेवर काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील निवडून आले होते. दरम्यान पश्चिम महाराष्ट्रातही महाविकास आघाडीनं लोकसभा निवडणुकीत विधानसभा मतदारसंघ निहाय आघाडी घेतली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतही ही बाब महाविकास आघाडीसाठी फायदेशीर ठरू शकते आणि पश्चिम महाराष्ट्रातील 70 पैकी किमान 40 मतदारसंघात महाविकास आघाडीचा विजय होऊ शकतो असं आता बोललं जात आहे. पण लोकसभा निवडणुकीतून धडा घेत आता महायुतीनंही पश्चिम महाराष्ट्राकडे लक्ष केंद्रित केलंय. त्यामुळे निकाल काहीही लागो, लढत चुरशीची होणार हे नक्की आहे. पश्चिम महाराष्ट्रानंतर आता आपण ठाणे आणि कोकण भागाकडे वळूया. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला ठाणे आणि कोकण परिसरातच सर्वात मोठा धक्का बसला होता, कारण त्या भागातील लोकसभेच्या 6 जागांपैकी केवळ एका जागेवर महाविकास आघाडीचा विजय झाला होता. तसंच ठाणे कोकण परिसरातील विधानसभेच्या 39 जागांपैकी बहुतांश जागांवर महायुतीने आघाडी घेतली होती. यामागे एकनाथ शिंदेंच्या शिलेदारांचं नियोजन कामी आलं अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती. ही बाब महाविकास आघाडीची आणि विशेष करून ठाकरे गटाची चिंता वाढवणारी होती. त्यामुळे सद्यस्थितीत ठाणे आणि कोकणामधील 10 ते 12 जागांवरच महाविकास आघाडीला विजय मिळेल अशी शक्यता आहे. पुढे कोकणाप्रमाणेच मुंबईमध्येही महाविकास आघाडीला महायुतीकडून कडव्या आव्हानाचा सामना करावा लागू शकतो. मुंबईतील 36 जागांपैकी बहुतांश जागांवर महाविकास आघाडीमधील ठाकरे गट विरुद्ध भाजपा असा सामना होण्याची शक्यता आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने मुंबईमध्ये जोरदार मुसंडी मारत 6 पैकी 4 जागांवर विजय मिळवला होता. तसेच विधानसभा मतदारसंघ निहाय आकडेवारीमध्येही महाविकास आघाडी महायुतीवर वरचढ ठरली होती. त्यामुळे ठाकरे गट हा येथून भाजपाला पुन्हा एकदा धक्का देण्यास सज्ज असेल. मात्र विधानसभा निवडणुकीत मनसेनं घेतलेली आक्रमक भूमिका तसेच परप्रांतीयांची मतं ही निर्णायक ठरू शकतात. सद्यस्थितीत तिथं अटीतटीची लढत होण्याची शक्यता दिसते. त्यामध्ये महाविकास आघाडी 14 ते 18 जागांवर विजय मिळवू शकते असा अंदाज वर्तवला जातोय. आता उत्तर महाराष्ट्रातील परिस्थितीचा आढावा घ्यायचा झाल्यास तिथंही महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये अटीतटीची लढत होऊ शकते असं म्हटलं जात आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तर महाराष्ट्रातील 6 पैकी 4 जागांवर महाविकास आघाडीला विजय मिळाला होता. तसेच विधानसभा मतदारसंघ निहाय समीकरणांमध्येही महाविकास आघाडी महायुतीला वरचढ ठरली होती. विधानसभा निवडणुकीतही या चित्रामध्ये फारसा बदल होण्याची शक्यता नाही. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील विधानसभेच्या 35 जागांपैकी 18 ते 20 जागांवरच महाविकास आघाडीला विजय मिळू शकतो असं राजकीय अभ्यासक सांगतायत. आता या आकडेवारीवरून राज्य पातळीवरील अंदाज बांधायचा झाल्यास विधानसभा निवडणुकीसाठी सध्याची समीकरणं महाविकास आघाडीसाठी अनुकूल आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यातील 48 मतदारसंघांपैकी जवळपास 30 मतदारसंघात महाविकास आघाडीला आघाडी मिळाली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतही महाविकास आघाडीकडून महायुतीला कडवी टक्कर मिळू शकते. जरी मागच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं 150 पेक्षा जास्त जागांवर दबदबा ठेवला असला तरी यंदा ठाकरे पवारांना असलेली सहानुभूती, भाजपा विरोधात असलेली नाराजी, मराठा आरक्षण अशा काही मुद्द्यांमुळे महाविकास आघाडीला फायदा होण्याची चिन्ह आहेत असं बोललं जात आहे. तसंच अटीतटीचा सामना झाल्यास महाविकास आघाडी सद्यस्थितीत 140 ते 160 जागांपर्यंत जाऊ शकते. मात्र लोकसभेप्रमाणे अखेरच्या क्षणी चित्र बदलल्यास महाविकास आघाडी 175 प्लस जागांपर्यंतही मुसंडी मारू शकते असा सर्वेचा अंदाज आहे. नुकतंच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी देखील महाविकास आघाडी 180 प्लस जागा जिंकेल असं वक्तव्य केलंय. पण आता तुमच्या अंदाजानुसार महाविकास आघाडीला विधानसभा निवडणुकीत किती जागा मिळू शकतात हे तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.